महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या विधानसभेचे पडघम वाजू लागलेले आहे आणि या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तळ कोकणामध्ये राष्ट्रीय काँग्रेस याची सुद्धा चर्चा चालू आहे. राष्ट्रीय काँग्रेसकडून विशेषतः कणकवली, देवगड आणि वैभववाडी या मतदारसंघामध्ये कोण उमेदवार असू शकेल महाविकास आघाडीच्या माध्यमातून, तर ते एक नाव जे समोर येते ते म्हणजे नागेश शेठ मोर्ये. आपल्यासोबत आहेत नागेशजी मोर्ये. नागेश शेठ नमस्कार आणि तुमचं खूप खूप स्वागत आपला सिंधुदुर्ग न्यूजमध्ये. गेली तब्बल चाळीस ते बेचाळीस वर्ष तुम्ही त्याचंच फळ कुठेतरी मिळतं आहे आपल्याला बघितलं आपण तर. आपण महाविकास आघाडीच्या वरती जवळपास
नव्हतो, परंतु माझे जे कार्यकर्ते आहेत आणि नेते मंडळी या सगळ्यांना वाटतं की बरेच वर्ष तू काम करतोस, तूच या मतदारसंघातून येऊ शकतोस, तू राहिलास तर आम्ही सर्व तुला मदत करू आणि तुला एक नंबरची मतं आणून देऊ. कारण माझेसुद्धा या देवगड, कणकवली, वैभववाडी या ठिकाणी बरेचसे कार्यकर्ते माझे पर्सनल नागेश मोरे म्हणून आहेत, पक्षाचे तर भरपूरच आहेत आणि युती तर आमची तर आहेच, शिवसेना, राष्ट्रीय काँग्रेस आणि काँग्रेस हे सुद्धा भरपूर प्रमाणात आणि मतदारसुद्धा काँग्रेसचे आहेत. हात निशाणीवर जर आम्ही लढलो तर शंभर टक्के आम्ही भरघोस मतांनी निवडून येऊ. आणि तसं सर्व ग्रामस्थांना आणि माझ्या या परिसरातील या मतदारसंघातील लोक, काल नुसती साधी एक बातमी आली तर मला कमीत कमी तीनशे ते चारशे फोन या ठिकाणी, मोरे साहेब कुठेही माघार घेऊ नका, या ठिकाणी तुम्ही उभे राहा आणि तुम्ही सहज निवडून येणार, काही एक काळजी करू नका, पैशाची काळजी करू नका, आम्ही तुम्हाला सगळे उभे करू, असं सगळ्यांनी मला मुल सगळ्यांनी फोनवर सांगलं. त्यामुळे लोकांच्या इच्छेसाठी आणि कुठेतरी त्या विधानसभा कशी असते ही जशी जिल्हा परिषद मी दाखवून दिली या जिल्ह्यामध्ये, कारण मला चांगला अनुभव आहे. कारण एक वेळी असं किरण सामंतांचा आला होता की ज्यावेळी डांबरीकरण ज्यावेळी खचलं होतं, मी नाही बाबा ती तडजोड केली नाही आणि त्या किरण सामंतनी नारायणांना जाऊन सांगलं की तुमचा सच्चा कार्यकर्ता कधी पैसे न घेता डांबरीकरण करून घेतलं. हा खरा मला त्यापासून माझी जिद्द आणि जिगरी आहे की केव्हा तरी आमदारकी मिळावी आणि त्यातनं आता लोकांचा साथ असल्यामुळे मी नक्कीच राहणार आणि पक्ष मला तिकीट देईल अशी अपेक्षा आहे, दिल्यानंतर मी नक्कीच यशस्वी करीन.
इथं फार मोठी बातमी खरं म्हणजे आमच्या प्रेक्षकांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत, कारण आत्ता स्वतः खुद्द नागेश मोरे यांनी आपली इच्छा व्यक्त केलेली आहे की पक्ष कार्यकर्ते आणि स्थानिक जनतेची मला साथ मिळते. जी बातमी आपण आपला सिंधुदुर्ग न्यूजच्या माध्यमातून चालवली होती की नागेश मोरे हे विधानसभेला कणकवली देवगड आणि वैभववाडी या मतदारसंघातून महाविकास आघाडीचे राष्ट्रीय काँग्रेसकडून उमेदवार असतील आणि त्यानंतर त्यांना जो काही प्रतिसाद मिळतोय आणि त्या प्रतिसादानंतर त्यांनी म्हटलेलं आहे की मी होय विधानसभेसाठी इच्छुक आहे. आणि फार मोठी बातमी आहे आपल्या प्रेक्षकांसाठी. महत्त्वाची बातमी जी आपण सांगितलं त्यानुसार मी तुम्हाला विचारतो की व जर बघितलं तर आपण महाविकास आघाडीच्या माध्यमातून जी काय नुकतीच लोकसभा इलेक्शन होऊन घेतली त्यामुळे बघितलं सर्वात मोठा पक्ष म्हणून राष्ट्रीय काँग्रेस इथं नावारूपाला आलेलं आहे आणि एक वेगळं चित्र जे आहे ते बघितलं आपण तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. या मतदारसंघामध्ये सुद्धा बघितलं आपण तर हात ही निशाणी प्रत्येक घरोघरी आणि प्रत्येक घराघरात आणि प्रत्येकाच्या मनावर अशी पोहोचलेली आहे. काय वाटतंय तुम्हाला महाविकास आघाडीच्या माध्यमातून पक्षश्रेष्ठी काय निर्णय घेतील?
पक्षश्रेष्ठी नक्कीच देवगडची सीट ही परंपरेची काँग्रेसची आहे आणि त्यामुळे ही सीट देवगड जो विधानसभा मतदारसंघ आहे तो युतीमध्ये त्यांना सोडावाच लागेल आणि सगळे आमचे वरचे नेते नक्कीच देवगड मतदारसंघ हा काँग्रेससाठीच घेतील अशी मला अपेक्षा वाटते.
बघितलं आपण तर माजी पक्षनिरीक्षक आपण काँग्रेसचे जे काही सिंधुदुर्गसाठी नियुक्त केलेले होते आमदार बंटी पाटील यांचं आणि तुमचं अत्यंत घनिष्ठ संबंध आहेत. आपण मूळचे आधी पहिलं बघितलं तर काँग्रेसचे, राष्ट्रीय काँग्रेसचे त्यातही कार्यकर्ते आहात, कारण ह्या काँग्रेसच्या मुशीतून तयार झालेलं हे नागेश शेठ मोरे यांचं एक एक नेतृत्व असं बघितलं जातं आणि आता आपण मूळ पक्षामध्ये सुद्धा आहात पूर्वीच्याच. आपण कशा पद्धतीनं आपण ही मोठ बांधाल, काय वाटतंय आपणास विधानसभेसाठी?
माझा मूळ पक्ष आमच्या घराण्याचा काँग्रेस पक्षच होता, परंतु काही बाळासाहेबांच्या विचाराने आम्ही प्रणित होऊन त्यावेळी शिवसेनेमध्ये गेलो. मी पर्सनल, माझे भाऊ वगैरे आज तगत काँग्रेसमध्येच होते, परंतु त्या ठिकाणी शिवसेनेत जाऊनसुद्धा आम्ही या जिल्ह्यात शिवसेना मी स्वतः लक्ष घालून आणि या ठिकाणी शिवसेना जिल्ह्यात वाढवली. जिल्हा परिषद या तालुक्यातल्या सर्वच्या सर्व ग्रामपंचायतसुद्धा मी त्यावेळी तालुकाध्यक्षांना ताब्यात घेतल्या आणि या ठिकाणी शिवसेना भरभराट आणली. आणि ज्यावेळी नारायणाने विचार करायला लागले की मी शिवसेना सोडून जातो, त्यावेळी मी त्यांना पहिला सांगितलं की काँग्रेसमध्ये गेलात तर मी तुमच्याशी बरोबर येणार, राष्ट्रवादीत गेलात तर मी तुमच्याबरोबर येणार नाही. पण नारायणाने स्वतः विचार बदलला आणि काँग्रेसमध्ये आले. आणि ज्यावेळी काँग्रेसमधून नारायणाने परत जायला लागले त्यावेळी नारायणाने सांगितलं मी समर्थक किंवा दुसऱ्या पक्षात जाणार नाही, मी काँग्रेसमध्येच राहणार, मी काँग्रेसपर्यंत आहे. आणि त्याप्रमाणे मी काँग्रेसमध्ये राहिलो तेव्हा मी काँग्रेसच्या विचाराची सगळी लोकं, शिवसेनेला मला मानणारा गट आणि इतर सगळे लोक, भाजपचे सुद्धा माझे चाहते आहेत, भरपूर लोक मला नागेश मोरे म्हणून मतदान करणार आहेत. मी भरघोस मताने निवडून येईन, मला तशी पैशाची काय चढ आवश्यकता लागणार नाही.
आणि माझे पक्षाचे खंबीर तसे आहेत. मला निवडून आणण्यासाठी समर्थपणे युतीचे लोक राहतील.
बघितलं आपण तर चौदा आणि एकोणीस ह्या दोन टर्ममध्ये बघितलं आपण तर सलग इथं नितेश राणे हे आमदार आहेत. आता ते तिसऱ्या टर्मसाठी साहजिकच आहे, सिटिंग एम एम एल ए असल्यामुळे त्यांचे उमेदवार ही निश्चितच असणार आहे. कशा पद्धतीची आपली लढत होईल? जर आता आपण असं म्हणताय की तुम्ही निवडूनच येणार म्हणून, कशा पद्धतीने ही लढत होऊ शकेल, काय वाटतंय?
या ठिकाणी जी विकास कामं आता सध्या जी चाललेली आहेत त्यांच्या कारकिर्दीतली, एक तरी त्यांनी काम दाखवावं की हे माझं चांगलं काम पूर्ण झालं. आज रस्ते असो पन्नास कोटीचे गेले, वीस कोटीचे गेले, नांदगावातलाच साधा घ्या, अडीच कोटीचा रस्ता वाहून जातो आहे बघा. आणि पावसाळ्यात कधी जून मे जून जुलैला डांबर घालायचं नसतं, ते डांबर घातलं. माझ्याच गावात आणि ग्रामपंचायतींवर एवढं प्रेशर आहे की ते सगळेच्या सगळे रस्ते चेक करावे शासनाने, पाहावेत, मग ते किती विकास काम करतायत. त्यामुळे लोकांच्या लक्षात आलेलं आहे की निस्वार्थी आणि गावचा विकास करणारा असावा. माझ्या सरपंच असोसिएशन संघटनासुद्धा अशी आहे की सरपंचांनी मला सांगितलं की साहेब तुम्ही उभे राहिलात आणि तरच या विकास कामं आणि ही चांगल्या प्रकारे होतील आणि आम्हालासुद्धा खाली न्याय मिळेल. त्यामुळे हा मी माझ्या मनात जास्तीत जास्त निर्णय घेतलेला आहे.
तर हे होते नागेश मोरे ज्यांनी म्हटलंय की होय, मी कणकवली, देवगड आणि वैभववाडी मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रीय काँग्रेसच्या हात या निशाणीवरती विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे. केवळ इच्छुकच नसून माझ्या विजयाची सुद्धा मला खात्री आहे, असा विश्वास जो आहे तो नागेश मोरे यांनी व्यक्त केलेला आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला sindhudurg news, कणकवली.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.